असेल त्याला आम्ही समोर जाऊ असं खडसे म्हणतात ठीक आहे खडसे तर मला असं वाटतं की देवच आहे किंवा ते सर्वज्ञानी आहे त्यांना माहीत असतं सगळं काय घडणार आहे आणि काय नाही घडणार आहे त्याच्यामुळे खडसेंच्या संदर्भातनं बोललेलं बरं आहे उद्याचे काल परवा काय खडसे बोलले की ईडी प्रकरणामध्ये देशातला मी एकमेव माणूस आहे की माझी सुप्रीम कोर्टानं जामीन केलेली आहे त्यांची सुप्रीम कोर्टानं जामीन नाही केली पी एम एल कोर्टानं जामीन केलेली आहे ते बोलताना काय बोलताय हे त्यांना समजत नाही शेवटी मला असं वाटतं की त्यांचं ते डोकं आता ठिकाणावर नाही आहे आणि अशा स्थितीमध्ये ते काय पण बोलतात त्याच्यामुळे ते असं बोलूच शकतात राजकीय हिशोब चुकता करण्यासाठी तर केलं जात नाही ना हेही बघितलं पाहिजे असं रोहित पवार म्हणतात रोहित दादांना ही माझी विनंती आहे की त्या रेव पार्ट्या ज्या चालवतात त्याच्याविरोधात तुम्ही अनेक आवाज उठवले आहेत ते खऱ्या अर्थान तुम्ही पण चौकशी केली पाहिजे खरी रेव पार्टी काय हे तुम्ही चेक केलं पाहिजे आणि राजकीय द्वेष करायचा असेल तर या गोष्टी प्लांट होत नाही या गोष्टी नॅचरल झालेल्या आहे याच्यासाठी खऱ्या अर्थान चौकशी होऊ देणं गरजेचं आहे म्हणताय की एका आरोपीचं ते घर आहे नेमकं तो आरोपी कोणता आहे आणि ते घर कोणाचं आहे हो आता ते घर कोणाचं काय तर पोलिसांच्या चौकशीत निष्पन्न होईल शेवटी लोकांच्या घरात तर होणार नाही आणि मी आता एका ऍफिडेव्हिटमध्ये बघितलं तर मला तो गट नंबर दिसतोय पण तो तोच आहे का हा व्हेरीफाय केल्याशिवाय बोललंही उचित होणार नाही पण माझ्या माहितीनुसार तोच आहे संध्याकाळपर्यंत सगळ्या गोष्टी समोर येतील आणि आरोपी कोण आहे आता हे मला तुम्हाला सांगण्याची काय गरज आहे खेवलकर जर आरोपी आहे तर कालपर्यंत खडसे खेवलकर नाव लागत होतं आता खडसे खेवलकर दोघे एकत्र आलेच बाहेर शेवटी एखाद्या राजकीय व्यक्तीचा वरद असता असल्याशिवाय अशा पद्धतीच्या बिनबोबाट पार्ट्या होणार आहे का याच्यावर उशिरा कारवाई का झाली आणि हे दोघं बुकी आहे हे दोघं अशा अनेक पार्ट्या अरेंज करत होते याच्यात सगळ्या सखोल विचार केल्या पाहिजे आणि के किती पार्ट्या अरेंज केले किती कुटुंबातले लोकं बोलवले किती कुटुंबाच्या लोकांना याच्यामध्ये त्यांनी ड्रगिस्ट केले या ड्रग्जमध्ये किती मोठ्या प्रमाणात हे सामील होते हे सगळं यांनी तपासलं केलं पाहिजे जेणेकरून हा सगळं सत्य लोकांसमोर येईल खडसेंच्याच जवळवर कारवाई हा यंत्रणेचा गैरवापर असल्याचं सुषमा अंधारे म्हणत बघा आता ह्या सगळ्या बोंबा ठोकणारे लोक उभे राहतील आणि ते बोंबा ठोकतील पण शेवटी यंत्रणा जी आहे ती तुम्हाला जर वाटतं तर ते प्रत्येकावर कार कारवाई करणारी यंत्रणा असते त्यांच्यावरही जी कारवाई झाली आहे ती साडेतीन वाजता तिथे ज्या तीन चार महिला आणि ते पुरुष सापडले हे काय गैरवापर करून उभे केले होते का प्लांट केले होते का मी तुम्हाला आधीही बोललो ना ते काय करत होते रात्री साडेतीन वाजता चार वाजता तिथे आणि दोन चार तर तिथून फरार झाला असं ऐकलं आहे मी त्याच्यामुळे हे बोलले म्हणजे हा एक वेगळ्या पद्धतीला त्याला मला असं वाटतं की फाटा देण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत पण त्यांच्या बुद्धीची क्यू केली पाहिजे महाराष्ट्रात इतर ठिकाणी न्यायासाठी मोठ्या मोठ्याने ओरडणारे लोक आज खऱ्या अर्थाने अशा पार्टीच्या माध्यमातून एक नेत्याचा जवाही अडकतो आहे किंवा त्याची पूर्ण कुटुंब अडकेल त्याच्यामध्ये त्याच्यामुळे अशा पद्धतीत चर्चा करणे मला वाटतं योग्य नाही प्रकरणाविषयी वळण वेगळी देतं आहे खडसेंनी गेल्या दोन दिवसापासून आवाज उचलला आहे म्हणून त्यांना दाबण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि ही परिस्थिती येणारच होती असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलेलं आहे संजय राऊत जो आहे त्या संजय राऊतला किती महत्व द्यायचं हे तुम्ही याच्यात न बोललेलं बरं आहे संजय राऊत म्हणजे काय आहे संजय राऊत म्हणजे एक आरोपी आहे का याच्यातला त्याच्या संदर्भात बोललं जाणं मला काही योग्य वाटणार नाही पण मला असं वाटतं की हनी ट्रॅपचं प्रकरण हे प्रकरण वेगळं आहे दोघं प्रकरण वेगळे आहे मग हनी ट्रॅपच्या प्रकरणामध्ये बी ह्या भाऊच्या धागेदोरे का ते पण चेक केलं पाहिजे कारण हा तो तोच धंदा आहे ना हा तोच धंदा आहे याच्यामध्ये कोणकोण लोक होते कशा बोलवले गेले त्यांना काय ऑफर दिल्या होत्या आणि त्या रेवा पार्टीत कसे सामील झाले किती इनोसंट लोकांना याच्यात अडकवलं गेलेलं आहे हाही चौकशीचा भाग आहे एकनाथ खडसे गिरीश महाजन त्यांना म्हणा खरी रेव पार्टी आणि खुटी रेव पार्टीचे जरा निकष तुम्ही सांगितले तर आपल्याला चेक करता येईल खरी रेव पार्टी कशाला एकनाथ खडसे गिरीश महाजनांच्या विरोधात कारवाई म्हणताय मी तुम्हाला ते बोललो की राऊतांच्या संदर्भात बोलण्यामध्ये काही अर्थ नाही एक आरोपी माणसाला काय उत्तर आमच्यासारख्या द्यावं तो आरोपी आहे एका याच्या प्रकरणामध्ये आणि त्याला काय उत्तर द्यायचं आणि राहिला त्याचं तो सकाळी उठल्यावर काय बोलेल त्यांनी सुपारी घेतल्यासारखं आहे त्यांनी तू उलट महाराष्ट्राची संस्कृती खाली जाते आहे सामनातून आपण लेख लिहिता <coughs> बाळासाहेब ठाकरे यांचं ते मुखपत्र होतं ज्याच्यातून आपण समाजाला दिशा देण्याचा प्रयत्न करता एक लेख लिहिता रेव पार्टी किंवा अशा संस्कार इन कार यांच्या वृत्तात ते बोलले पाहिजे ते आणि ते तसं जर बोलले असेल तर खऱ्या अर्थाने अभिनंदनच पात्र राहिले असते पण मला असं वाटतं की अशा पद्धतीमध्ये फक्त विरोधी पक्षातल्या एखाद्या नेत्याच्या जवळची किंवा कुटुंबाची बाजू घेणे हे महाराष्ट्राला अशोभनीय आहे झालेली आहे काय सांगणार पहिल्यांदा अर्थ तुम्ही चुकीचे शब्द उपयोग करू नका काल रात्री ज्या पद्धतीमध्ये आज सकाळी काल रात्रीपेक्षा आज सकाळी पोलिसांनी ज्या पद्धतीत तो छापा मारून ही रेव पार्टी च चा चालू असताना त्या लोकांना काही लोकांना ताब्यात घेतलं त्यामध्ये अंमली पदार्थ सापडले आणि आणि काय काय सापडलं हे सगळं आपल्याला माहिती आहे आपण आपल्याच माध्यमातून माध्य सगळं महाराष्ट्रभर ते दाखवत आहे याला अडकवण्याचा प्रश्न नाही येते ते तीन महिला किंवा पाच महिला तिथे होत्या दोन प दोन महिला हाती लागल्या की तीन महिला हाती लागल्या बाकीच्या निघून गेल्या आणि पाच पुरुष असं काहीतरी आपण जे दाखवत आहे हे तिथे एकत्र रात्री तीन वाजेपर्यंत काही कोणी प्लांट केले नव्हते ना हे जर होते तर काहीतरी पार्टी बिरटी आयोजित होती आणि जे बोलल्या जातं आहे की मग अशा आहे ती आपले हे परवंदनीय खेवलकर तिथे जर होते तो पोपटा आणि केवळकर हे अशाच पार्टी आयोजित करतो यांचा हाच धंदा यांचा गोरखधंदा आज बाहेर आला हा खऱ्या अर्थाने उशिरा बाहेर आला हे आम्हाला वाटलं आम्हाला आमाल मुक्त सगळ्यांना माहिती आहे यांचा काय धंदा आहे आणि यांना कोण मदत करतं कशामध्ये चालतं तुम्ही बघितलं असेल की जळगाव जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये अंमली पदार्थाच्या तस्कऱ्या झालेल्या आहेत आणि हे अंमली पदार्थ जाता कुठे तर अशाच ठिकाणी याच्यामध्ये खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की सखोल चौकशी झाली पाहिजे याचे खरे एजंट हे राजकीय हस्तक्षेपाने हे लोकं इथे पोपावले असतील असं मला वाटतं आहे आणि काल पोलिसांनी खऱ्या अर्थाने ही जी प कारवाई केली ही अशा कारवाया सातत्याने झाल्या पाहिजे ही कार्यवाही खऱ्या अर्थाने अभिनंदनास पात्र आहे ही कारवाई केल्यानंतर काही लोकांना असं वाटायला लागलं की आता आम्ही म्हणून अडकवण्याचा था प्रयत्न झाला हीच हेच्याजवी दुसरं कोणा असतं तर आज परत पत्रकार परिषद सुरू झाली असती आणि मोठ्या मोठ्याने सरकारच्या विरोधामध्ये बोंबा टाकणे सुरू झालं असतं पण कुटुंबातलाच व्यक्ती सापडल्यावर आता ठीक आहे काहीतरी मी काहीतरी बोलतो आहे म्हणून झालं आहे काही अडकवण्याचा प्रयत्न झाला आहे ह्या मला असं वाटतं की त्या उलट्या बोंबा आहे आणि याची चौकशी खऱ्या अर्थाने मान्य मुख्यमंत्री मोदयाने बी त्या पद्धती केली पाहिजे की ही खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळंबा फासणार आहे आणि जे स्वतःला अतिशय उच्चवर्णीय समजता पांढरपैकी समजता स्वतः काहीतरी समाजाला मॅसेज देण्याचा त्यांची इच्छा असते तीच मंडळी त्या सगळ्या पांढऱ्या पोशाखाखाली त्यांचा काळा चेहरा आज खऱ्या अर्थाने टराटर फाटला आणि समोर आलेला आहे त्या ज्या महाराष्ट्राच्या स्वतःला प्रमुख समजता एका विशिष्ट पार्टीच्या त्यांच्याच आता तो जो ग ज्या घरात ते सापडलं ते घर कोणाचं आहे कोणाच्या नावावर आहे ॲफिडेव्हिटमध्ये तर मला ते घराचं मी आता ते बघितलं थोडंसं व्हेरीफाय करण्याचा प्रयत्न केला तर त्या दोघांच्या नावावर ते घर दिसतं आहे मग आता जे आरोपी आहेत तेच्या पती पत्नीच्या नावावर दिसतं आहे मग ते आता पोलीस प्रशासनाने विषय करावा आणि तुम्ही पण शेवटी मीडिया जिथपर्यंत पोहोचते ते कोण पोहोचत नाही मग मीडियाने पण हा उलगडा केला पाहिजे की ते घर कोणाच्या नावावर हो आहे आणि रात्री चार वाजेपर्यंत हे लोक जी पार्टी करत होते ही रेव पार्टी नव्हती काही लोकांना जर शंका आहे तर आणि ह्या आरोपींना खऱ्या अर्थाने हे याच्यामध्ये मला असं वाटतं की या तस्करीमध्ये अशा पद्धतीने मोठ्या लोकांना वापरून ही बिनबोबाटपणे तस्करी अशा पद्धतीत चालू असते अंमली पदार्थाची त्याच्यातून एक संस्कृती आणि संस्कार खराब करण्याचं एक पिढी बर्बाद करण्याचं काम ज्या लोकांच्या माध्यमातून होतं आहे त्यांना कठोर शासन झालं पाहिजे खऱ्या अर्थाने आजच्या या कारवाईच्या निमित्ताने सर्वसामान्यामध्ये कुणा किमान याचा एक चांगला मेसेज जाईल की असे लोक जर याच्यात मरत आहे तर सर्वसामान्य जर असेल तर त्याच्यावर याचं कडक शासन होईल प्रत्येकाला कडक शासन झालं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आता या दोघा तिघांनी त्यांच्या स्वतःच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि नंतर लोकांच्या समोर आले पाहिजे लोकांचा राजीनामा मागताना आपण सुद्धा निःपक्षपाती चौकशी होऊन जाऊ द्या अडकवण्याचा प्रयत्न केला आहे मग चौकशी पुढे होऊन जाऊ तर चौकशी निपक्षपातीच होईल शेवटी अशा अनेक रेव पार्ट्या झाल्या त्या टायमाला तुम्ही गडा काढून काढून बोललात आज तुमचाच कुटुंबातला व्यक्ती जो तुमचा कुटुंबातला मेन माणूस आहे ज्यांनी निवडणुकीमध्ये खूप मोठी तुमच्या घरातली बाजू सांभाळली होती जो तुमच्या घरात घरातला आता आज कुटुंब करतात तुमच्यानंतर त्याच व्यक्तीने हे केलं असल्यामुळे खडसे कुटुंब खऱ्या अर्थाने याच्यामध्ये सहभागी आहे आणि मला असं वाटतं खडसेंच्या आशीर्वादाशिवाय ह्या अशा पद्धती अंमली पदार्थाची तस्करीला वाव मिळणार नाही खडसे एक मोठा नेता म्हणून त्यांनी तसं त्या पद्धतीत दाखवला असेल आणि तो प्रयत्न करून ही अशा पद्धतीची पार्टी केली असेल तो पोपटा कोण आहे खेवलकरचे खरे धंदे काय हा सगळा चो.